नमस्कार मंडळी, आज माझ्या my marathi YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला चिरमुऱ्याची भडंग कशी करायची ते दाखवणार आहे. तर मी हे मोठे मोठे असे चिरमुरे एक अर्धा किलो असे घेतलेले आहेत. त्यासाठी लागणारे साहित्य पहा. हे अर्धा पावशेर खारे शेंगदाणे घेतलेले आहेत. हे कोणत्याही दुकानात मिळतात. तर त्यासाठी हे छोटे दोन चमचे मीठ घेतले, आपण आपल्या गरजेनुसार घेऊ शकता. एक छोटा चमचा हळद घेतले, आठ नऊ लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, जिरे मोहरी एक एक चमचा घेतले, एक मोठे दोन चमचे पोहे खातेले चमचे पिठी साखर घेतली आहे. ही जिरेपूड दोन चमचे घेतले छोटे, धनेपूड दोन चमचे छोटे घेतलेत, आमचूर पावडर एक चमचा घेतले, हे मोठे दोन चमचे लाल तिखट घेतले. तर त्यासाठी लागणारं तेल थोडं आपल्याला लागणार आहे, ते घेतलेलं आहे. तर बघू आपण भडंग कशी तयार करायची या चिरमुऱ्यांची. एका कढईत मी दोन चमचे घातलेले आहे, तेल तापलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आता जिरे मोहरी मी घालते, कढीपत्ता घालते, त्याच्यानंतर लाल तिखट घालते, त्यानंतर शेंगदाणे घालते, धनेपूड, जिरेपूड. गॅस बारीक करायचा आहे, सर्व घालून घ्यायचं आहे. हळद, मीठ भाजल्यानंतर चिरमुरे घालायचे आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि पूर्ण हलवून घ्यायचा आहे. गॅस लावून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हे सर्व परत हलवून घ्यायचं आहे चिरमुरे. आपली भडंग तयार झालेली आहे. फक्त आता त्यात पिठी साखर घालायची राहिली, ती आपण वरून शिंपडवायची अशी, परत ते हलवून घ्यायचं सर्व. तर गॅस बंद करते मी. आपली भडंग तयार झालेली आहे. भडंग आपली तयार झालेली आहे. तर मी इकडं तेल ठेवलं आहे थोडंसं. तुम्ही म्हणाल कशासाठी तेल ठेवलं आहे, तर मी हे लसूण वाटून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये, तो आता त्याच्यामध्ये घालणार आहे. तर हा नेहमी मी असाच घालते, कारण करपतो म्हणून फोडणी वेगळी करून त्याच्यात घालते मी. आता गॅस बंद करायचा, फोडणी करून त्याच्यामध्ये ओतणार आहे.
लसूण घातल्यानंतर लसणाच्या फोडणीचा मस्त सुगंध सुटला आहे, तर खूप सुंदर वास येतो. ही नेहमी फोडणी अशीच घालायची, शेवटी लसूण फोडणी घालून वेगळं त्यावर घालायचं चिरमुऱ्यांवर किंवा या भडंगवर, तर खूप सुंदर टेस्टी होते भडंग. करून बघा तुम्ही पण. गॅस बंदच आहे, मी फक्त फोडणी हलवून घेत आहे. आपली भडंग तयार झाली आहे. तर अशा पद्धतीने आपली ही भडंग मस्त तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर झालेले आहे, मस्त वास येत आहे. बघा, खूप सुंदर झालेले, खूपच छान. अशा तऱ्हेने आपली भडंग छान तयार झालेली आहे, मस्त झालेले आहे, पाहू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा. फार तिखट नाही, फार आंबटही नाही, प्रमाणात सर्व झालेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तसेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या व्हिडिओला फॉलो करा.